नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी राम बोरसे, कॅमेरामन अमोल दिवटेसह राम बोरसे, मी आपणा सर्वांचं प्रेक्षकांचं प्रथम स्वागत करेल. स्वागताचा दिवस नसून हा दुःखद दिवस आहे शेतकऱ्यांसाठी, परंतु या ठिकाणी आपण बघ बघत आहोत की अनेक असंख्य शेतकरी या ठिकाणी जमलेले आहे आणि शेतकऱ्यांचा विषय असा आहे की शेतकऱ्याचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, जो कांदा, तो केंद्र सरकारने मारला आणि त्याच पाठोपाठ शेतकरी पण मारला. आणि या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रयत्न आपण कॅमेरामॅनला विनंती करेल की त्यांनी दाखवावं. त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, अमर रहे अमर रहे देश का किसान अमर रहे, कांदा उत्पादक शेतकऱ्याचं मरण, अशा प्रकारच्या निषेध या ठिकाणी नोंदवून आणि केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाच्या या ठिकाणी गळ्यात पाटी घेऊन आणि ते निषेध नोंदवला आहे. सरकारचं धोरण हेच कांदा शेत सरकारचं धोरण हेच कांदा शेतकऱ्याचं मरण, केंद्रीय वाणिज्य मंत्रालय बोर्ड आहे. त्यानंतर कांदा निर्यात बंदी जाहीर निषेध असो, अशा प्रकारचे या ठिकाणी निषेधाचे फलक या ठिकाणी दिसत आहे. प्रधानमंत्री भारत सरकार कार्यालय या असाही या ठिकाणी फलक आहे आणि सोबतच बघू शकतो या ठिकाणी एक शेतकरी आपण बघतो एक तासापासून ते रडताय आणि त्यांचा या ठिकाणी फायनान्सने काही वाहनं ओढून नेलेली आहेत. कांद्याच्या स्वप्न होते त्यांचे काहीतरी, त्या स्वप्नांवरती जे काहीतरी परिवारासाठी काही करणार होते, परंतु कांदा हा का मातीमोल जात असल्याने मातीला तरी तो कांद्याला नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी आल्यानं हा शेतकरी रडतोय. त्यांच्यासोबत काही शेतकरी उपस्थित आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपलं या ठिकाणी काय म्हणणं आहे आणि आपण काय सांगू इच्छिता आणि कसं तुमचं हे आंदोलन असणार आहे?
सात डिसेंबर दोन हजार तेवीसला भारत सरकारनं कांद्याची निर्यात बंदी केली. ती निर्यात बंदीचे परिणाम काय काय झाले माहिती आहे? आम्हाला फायनान्सवाला चोर समजू लागला. आम्हाला बँक, ज्या बँकांनी पीक कर्ज दिले त्यांचे कर्ज देत नाही म्हणून आम्हाला गुन्हेगार समजू लागले, नोटिसा पाठवू लागले आहेत. आम्हाला ज्यांच्याकडनं उसनवारी घेतली ते पैसेवाले व्यापारी असतील, जे कोण असतील ते आम्हाला कफल्लक समजू लागले. आम्ही त्या निर्णयाचे बळी ठरलो आहोत. मग एवढं सगळं अपमान सहन करण्यापेक्षा मरण बरं. आणि मरताय शेतकरी, रोज मरताय, पण ते लक्षात येत नाही. ते लक्षात आणून देण्यासाठी तुम्ही घेतलेला तो उपाय फार जालिम आहे. किती जालिम आहे त्याची ही तालीम आहे. आणि ह्या तालमीतून आम्ही सरकारला दाखवून देणार आहोत की आमचं मरण तुमच्या एका लेखणीनं होतं. लेखणी म्हणजे कांदा निर्यात बंदी. टोमॅटोचं तसंच, द्राक्षाचं तसंच, सगळ्या पिकांचं तसंच. इथून तिथून शेतकऱ्यांचं मरण होतंय तुमच्या एका अविचारी निर्णयामुळे. तुमचा विचार फक्त शहरं जगली पाहिजे, शहरांनी जगून आपल्याला मतदान करून सरकार बनवली पाहिजेत, एवढाच जर तुमचा विषय असेल ना, तर आम्ही कोण आहोत? आम्ही फक्त मटेरियल आहोत का? इलेक्शन मटेरियल. आम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही वागवून घेणार आणि आम्हाला तसं पाहिजे तसं नागवून घेणार आणि वेळ तुमची संपली की आम्हाला सोडून देणार. त्या दिवशी भारतीताईंचं ते वक्तव्य फार मनाला लागलं, कांदा पुरला पाहिजे. त्याचा पुढचा अर्थ असा आहे, कांदा शहराला पुरला पाहिजे म्हणून ग्रामीण भागाचा घरचा मरला पाहिजे, हे त्याचं मरण आहे. तो रडतोय कितीचा, कितीतरी रोज फोन कॉल्स येतात. आमचं फायनान्स ट्रॅक्टर ओढायला आलेलं आहे, फायनान्स आमच्याकडची मोटरसायकल ओढायला आले, फायनान्स आमच्याकडं नोटिसा घेऊन आले. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोटिसांचे ढीग लागले आहेत, जप्तीच्या नोंदी उतार्यावरती झालेल्या आहेत. या सगळ्यांची उत्तरं कुठे आहे माहिती आहे?
या सरकारांच्या या धोरणांमध्ये लपलेली आहे. आम्ही तुम्ही आम्हाला काहीच देऊ शकत नाही, पण तुम्ही आमचं किती नुकसान करू शकता. एका रात्रीत नाशिक जिल्ह्याचं आठशे कोटी रुपयाचं नुकसान झालं आणि सतरा दिवसांमध्ये झालेल्या सर्वेमध्ये पुढे आले तीस लाख लोकांना रोजगार देतो आम्ही. आमच्या शेती पलीकडं इथून निघणारा कांदा ज्या ट्रेलरमध्ये भरतो ना, त्या ट्रेलरमध्ये लोड करणारा तो आम्ही लोड करतो. आमचा कोणीतरी कांदे घेऊन जातो म्हणून त्या ट्रेलरमध्ये कांदा भेटतो, तो लोड करणारा बेरोजगार झालाय. तो ट्रेलरवाला ड्रायव्हर बेरोजगार झालाय, तो ट्रेलरवाला ट्रान्सपोर्टर बेरोजगार झालाय, तो ट्रेलर ज्या रस्त्यानं जातो ना त्या रस्त्याचा ट्रॅफिक पोलीस सुद्धा बेरोजगार झालाय. त्या रस्त्यानं जाणारा प्रत्येक जण ज्या ठिकाणी वेट ज्या ठिकाणी वे ब्रिजेस आहेत त्या वे ब्रिजेस वरती का जो ट्रक मोजला जातो तो बेरोजगार झालाय. गोदीमध्ये तिथं खाली करणारे बेरोजगार झाले, त्या होडीवाले होडीवाल्यांना व्यापार मिळेना असं झालंय, ते बेरोजगार झाले. ते सगळे तीस लाख लोक आम्ही पोचतो, त्यांच्या सकट आम्हाला तुम्ही बेरोजगार केलंय. हे सगळं बेरोजगार होणं दिसलं पाहिजे आणि ते बेरोजगार होणं रोज आमचं मरण करतंय. त्या मरणासाठी हे चाललंय. सतरा दिवसात जवळपास बाराशे कोटी आणि एका रात्रीत आठशे कोटी असे आमचे दोन हजार कोटी रुपये कोणत्या अनुदानातून तुम्ही भरून देणार आहात? शेतकऱ्याला अनुदान देता म्हणे, धमक नाही तुमची. आम्ही जेवढा देश पोचतो ना तेवढं कोणी पोचून दाखवा. आम्ही पोचतो देश, गाव खेड्यात मळ्या वाडी वस्तीत आणि शहरांमधल्या बेरोजगारांना आम्ही पोचतो आणि ते फक्त दाखवून देता येत नाही, सर्वे घेता येत नाही. तुम्हाला निवडणुकांचे सर्वे घेता येतात, जातींचे सर्वे घेता येतात, पण या देशाला महासत्ता करणाऱ्या घटकाचे सर्वे घेता येत नाही. तो हा सर्वे आहे, हा सर्वे त्याचंच प्रति प्रतिकात्मक द्योतक आहे. हे द्योतक समजावून घ्या, नाहीतर अराजक माजल्याशिवाय राहणार नाही. तीन जण संसदेत घुसले होते ना, त्यातला एक महाराष्ट्रातल्या लातूर मधला होता, उगाच नाही घुसला, तो पदवीधर तरुण आहे. इथं जमलेले जवळपास ऐंशी टक्के पदवीधर तरुण आहे. आम्ही जर संसदेत घुसलो तर काय होईल मग तुमचं? भगतसिंग याच देशातले होते हे लक्षात ठेवा, आणि भगतसिंग व्हायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही हे देखील लक्षात ठेवा. ही तीच प्रेत यात्रा आहे.
प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहे आणि या ठिकाणी अतिशय निषेध असा तीव्र नोंदवला जात आहे. आणि याच सोबत आता आपण अजून एक जाणून घेऊया, आपण हे प्रेत यात्रा जी आहे ही थेट तुम्ही प्रांत कार्यालयावरच का नेणार आहे?
प्रांत कार्यालय आमच्यासाठी प्रधानमंत्री कार्यालय. आम्ही काय दिल्लीला जाऊ शकतो का? इतक्या सगळ्या कर्जाच्या रहाट गाडग्यातून जगणं मुश्किल झालंय. कोण दिल्ली पाहिले विचारा बरं. ज्या दिल्लीनं आमच्यावर एका रात्रीत निर्यात बंदी लादली, किती लोकांनी दिल्ली पाहिली? आम्हाला दिल्लीचंच तोंड सुद्धा कधी पाहायला भेटलं नाही. ती दिल्ली आमच्यावर रातोरात निर्णय घेते. अरे आम्ही मानतो तुम्हाला प्रधानमंत्री, हेच काय कमी आहे तुमच्यासाठी? तुम्हाला मानतो ना, मग त्या मानानं राहा ना, कशाला अपमान ओढून घेतात?
तुम्ही पाठीमागे असं बोलले होते की कोणी जबाबदार अधिकारी किंवा निवडून आलेला कोणी या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याला अग्निडाग देण्यासाठी येणार आहे, काय ते खरं आहे का?
ते आले तर ठीक, नाही तर त्यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेतून इथं अग्निडाग दिला जाईल. इथं दस्तूर खुद्द प्रधानमंत्री आम्ही आमच्या चरित्रातून उभे करू, आमच्या चरित्रातून आमच्या केंद्रीय मंत्री भारतीताई उभ्या करू, त्यांच्या प्रतिकानंच अग्निडाग दिला जाईल. कारण ज्या भावना मेल्या ना, तो अग्निडागाचा जो दांडा होता, मशाल होती, ते निर्यात बंदीची मशाल होती. एका रात्रीत त्यांनी तो डाग लावला. आमचे दोन हजार कोटी रुपये मेले, दोन हजार कोटी चाडून लाखो करोडो शेतकरी आणि बेरोजगार मजूर मेले. हे आम्हाला त्या ठिकाणी दाखवायचं आहे.
अतिशय दुःखद प्रवास शेतकऱ्याचा आहे आणि आपण अधिकही अपडेट घेऊया, तोपर्यंत थांबूया. सहकारी मित्र अ, PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सहकारी मित्र अमोल दिवटेसह मी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.